नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हरभरा पिकामध्ये फुटवे वाढण्यासाठी कुठल्या उपाययोजना करायच्या आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मित्रांनो, जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांकडे हरभरा पहिली फवारणी किंवा दुसरी फवारणी झालेली आहे, पण हरभरा जो आहे तो पतला दिसत आहे आणि जी फुटव्याची संख्या आहे ही कमी आहे. एकंदरीतच तुम्हाला माहीत असेल की आपल्या कुठल्याही पिकामध्ये जितके जास्त फुटवे राहतील तितके जास्त आपल्याला फुलं लागण्यासाठी चांगली मदत होत असते आणि जितके जास्त फुलं तितके जास्त आपल्याला उत्पन्न होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे वाढण्यासाठी मी तुम्हाला एक दोन टॉनिक सांगणार आहे आणि एक विद्राव्य खत सांगणार आहे, जे आपण फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे उगून आलेले दिसतील आणि याचा जो फायदा आहे तो तुम्हाला जास्त फुलं लागणे आणि जास्तीत जास्त घाटे तयार होण्यासाठी आणि जास्त उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला त्याची चांगल्या पद्धतीनं मदत होणार आहे. तर यामध्ये शेतकरी बंधूंनो, आपल्याला कोरोमंडल या कंपनीचं फॅन्टॅक हे टॉनिक आपल्याला एकरी शंभर ते दीडशे एम एल या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे किंवा बायोव्हिटा बायोव्हिटा हे एक टॉनिक आहे जे की जबरदस्त याचे रिझल्ट आहेत. याचा जो डोज आहे तो जवळपास दोनशे एम एल प्रति एकर या हिशोबाने याचा डोज आहे. तिसरं टॉनिक आहे बायोझाईम. तर शेतकरी मित्रांनो, बायोझाईमचे पण खूप सुंदर रिझल्ट येतात. तर बायोस्टॅट कंपनीचे बायोझाईम याचा जो डोज आहे अडीचशे ते तीनशे एम एल प्रति एकर आहे. या तिन्हीपैकी कुठलंही एक टॉनिक आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हरभऱ्यामध्ये चांगले फुटवे दिसून येतील. सोबत आपल्याला जे विद्राव्य खत घ्यायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला विद्राव्य खतामध्ये आपण तीन प्रकारचे विद्राव्य खत आहेत जे की आपण घेऊन आपल्या पिकामध्ये फुटवे वाढवण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. पहिलं खत आहे बारा एकसष्ट झिरो. तर शेतकरी मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो हे खत प्रत्येक शेतकऱ्यांना माहीतच आहे. हे विद्राव्य खत आपण या टॉनिकसोबत जर वापरलं तर आपल्याला जबरदस्त फुटवे आलेले दिसतील. तर याचा जो डोज आहे तो आहे ऐंशी ते शंभर ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. दुसरं जे विद्राव्य खत आपल्याला वापरायचं आहे ते आहे नॅनो डी ए पी. तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये नॅनो डी ए पी उपलब्ध आहे. आपण या टॉनिकसोबत नॅनो डी ए पीचा पण वापर फुटवे येण्यासाठी करू शकतो. आणि तिसरं जे खत आहे हे सतरा चौवेचाळीस झिरो. तर शेतकरी मित्रांनो, सतरा चौवेचाळीस झिरो याचा जो डोज आहे हा ऐंशी ते शंभर ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आहे. तर हे पण आपण विद्राव्य खत आपण या टॉनिकसोबत वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सांगितलेल्या टॉनिकपैकी एक टॉनिक आणि सांगितलेल्या विद्राव्य खतापैकी एक विद्राव्य खत या दोन्हीची आपण जर फवारणी केली, यामध्ये आपल्याला जे ज फुटवे जे आहेत हे एकदम जबरदस्त दिसून येतील आणि आपल्याला भरपूर प्रमाणात आपल्या पिकामध्ये फुलधारणा वगैरे होण्यासाठी आपल्या पिकाला जा जागा निर्माण होईल आणि एकंदरीतच आपल्या हरभरा पिकाचं उत्पादन आपल्याला वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल, आतापर्यंत जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्याला हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जे काही आपले हरभरा उत्पादक शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांच्याही पिकामध्ये त्यांना फुटवे वाढवण्यासाठी चांगली मदत होणार आहे. धन्यवाद.